शेतकऱ्यांवर झाली देवाची कृपा. ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मिळणार 2 कोटी रक्कम. तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का नाही चेक करा. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याकडे नवीन जिल्ह्यांची समाविष्ट माहिती आलेली आहे. त्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आता ही रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा आहे का नाही हे आपण पुढे सविस्तर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पुनर्रचित हवामान फळ पीक विमा योजनेअंतर्गत 2023-24 मूग बहारामध्ये 6745 शेतकऱ्यांना पीक विमा घेतला होता. बघू शकता तुम्ही शेतकऱ्यांची संख्या 6745, त्यापैकी 1043 शेतकरी या विमा योजनेत पात्र झाले होते. 6000 पैकी फक्त 1000 शेतकरी या विमा योजनेत पात्र झालेले आहेत. या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई पोटी बघू शकता तुम्ही 1,94,43,680 रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. बघू शकता रक्कम 1,93,43,680 रुपये. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण पुढे बघितलं तर त्यासाठी शेतकऱ्यांनी या विमा योजनेअंतर्गत अर्ज करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला रक्कम मिळवायची म्हणली तर तुम्हाला पीक विमा योजनेअंतर्गत अर्ज करावा लागतो. नुकसान झाले तर त्यांचे पंचनामे होऊन भरपाई मिळते. गतवर्षी म्हणजे 2023-24 या वर्षात 745 शेतकऱ्यांना फळ पीक विमा मित्रांनो घेतला होता. तर मित्रांनो, अशी माहिती कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. पुनर्रचित हवामान फळ पीक विमा योजनेअंतर्गत जर आपण गतवर्षी म्हणजे मागच्या वर्षी जर आपण विचार केला, द्राक्ष, डाळिंब आणि लिंबू या पिकांचा समावेश ह्या फळ पिकामध्ये करण्यात आलेला होता. अतिवृष्टी, पावसाचा खंड यामुळे पिकांचे जे नुकसान झाले त्याची भरपाई म्हणून यासाठी फळ पीक विमा योजना सुरू करण्यात असते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पीक विमा कंपन्यांचे जे असते नियम मित्रांनो, फळ पीक विमा अलग आणि पीक विमा अलग. म्हणजे जर आपलं अलग पीक असेल, जर फळबाग असेल तर त्यासाठी फळ पीक विमा आणि आपलं कपाशी सोयाबीन हे असेल तर साधा पीक विमा. तर मित्रांनो, त्यासाठी शेतकऱ्यांनी या विमा योजनेत अर्ज करावा लागतो. नुकसान झाले तर त्यांचे पंचनामे होऊन भरपाईही मिळत असते. जर का तुमचं नुकसान झालं तर त्या संबंधी पंचनामे होतात आणि ज्या प्रमाणात आपलं नुकसान असेल 20%, 30%, 40%, 50% किंवा 100% या प्रमाणात आपल्याला रक्कम मिळत असते. 6745 शेतकऱ्यांना आता पीक विमा 73,95,708 कोटी एवढा मिळणार आहे मित्रांनो. त्यापैकी जर विचार केला आपण तर 1042 शेतकरी या विमा योजनेत पात्र झाले आहेत. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर बघू शकतो तुम्ही 1,93,43,680 नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही 1,94,43,680 रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्यात आली. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं तर बाधित शेतकऱ्यांना वेळेत नुकसान भरपाई मिळत नाही हा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
तर ज्या शेतकऱ्यांना नुकसान झाले असूनही ते शेतकरी पात्र होत नाही, हा सुद्धा शेतकऱ्यांचा एक आरोप आहे. त्यामुळे शेतकरी फळ पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी पुढे येत नाही, कारण त्यांना जर लाभच मिळत नाही त्यामुळे ते शेतकरी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी पुढे येत नाही. तर त्याचबरोबर मित्रांनो, आता येत असलेल्या आता 3 वर्षापासून फळ पीक विमा योजनेत सहभागी शेतकऱ्यांची संख्या दिवसेंदिवस घटतच चालली मित्रांनो. तर मित्रांनो, आता चालू वर्षी केवळ 2746 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवलेला आहे. विमा जिल्ह्यात 2024-25 मूग बहारासाठी फळ पीक विमा भरण्याचे काम सुरू आहे. या फळ पीक विमा योजनेअंतर्गत द्राक्ष, डाळिंब, पेरू, सीताफळ, लिंबू आणि चिकू या फळ पिकांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. जर त्याचबरोबर जर बघितलं आपण, शेतकऱ्यांना फळ पीक विमा योजनेअंतर्गत सहभागी होण्यासाठी कृषी विभागाने जनजागृती सुरू केली आहे. या जिल्ह्यात 979 कर्जदार, 1757 बिगर कर्जदार असे 746 शेतकऱ्यांना फळ पीक विमा घेतलेला आहे. मित्रांनो, ही माहिती होती सांगली जिल्ह्याची. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.